नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. आजचा आपला पाठ असणार आहे 244वा. या पाठमध्ये आपण 19 मार्च 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे जे काय आपण प्रश्न कव्हर करणार आहोत बघा, तर त्याचा PDF आपल्याला टेलिग्राम या चॅनलवर पाहावयास मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहायचा आहे. त्यासाठी आपल्याला टेलिग्रामला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनलचे नाव आहे Lakshya sarkari nokari, तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% विचारला जाईल असा हा प्रश्न असणार आहे. प्रश्न काय आहे तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 हा खालीलपैकी कोणास जाहीर झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, आंतरराष्ट्रीय शिल्पकार राम सुतार. तर आंतरराष्ट्रीय शिल्पकार राम सुतार यांना बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 हा जाहीर झालेला आहे. आता हा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे बघा, तर त्याची सुरुवात केव्हा झाली होती? तर 1995 साली किंवा 1995 साली महाराष्ट्र भूषण पुरस्कार या पुरस्काराची सुरुवात झाली होती. आणि पहिला पुरस्कार हा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना बघा 1996 साली पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. लक्षात ठेवायचा आहे. स्वरूप कसे आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे? तर 25 लाख रोख रुपये, त्यानंतर शाल, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पहिला आपण पाहिला, आतापर्यंत 4 महिलांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. आता ते 4 महिला कोणकोणत्या आहेत? तर लता मंगेशकर, राणी बंग, सुलोचना लाटकर, आशा भोसले. आशा भोसले यांना बघा शेवटचा ज्या काही महिला आहेत बघा त्या शेवटच्या महिला आहेत आशा भोसले, त्यांना 2021 साली किंवा 2021 साली महाराष्ट्र भूषण पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला जर विचारलं तर लता मंगेशकर या महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला असून शेवटच्या महिला कोण आहेत? तर आशा भोसले ह्या शेवटच्या महिला ज्यांना 2021 साली प्रदान करण्यात आले होते. त्यानंतर जर जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला तर आपल्याला वर्ष आणि मिळालेले जे काही व्यक्ती आहेत बघा हे लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी शेवटचे 4-5 जे आहेत बघा तर ते आपण इथे कव्हर करून घेऊया. मित्रांनो, मगाशीच आपण सांगितलं 2021 साली कोणास प्रदान करण्यात आला होता, तर आशा भोसले यांना बघा 2021चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्राप्त झाला होता. त्यानंतर 2022 आप्पासाहेब धर्माधिकारी यांना बघा खारघर या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न विचारलेला होता बघा कोणत्या ठिकाणी देण्यात आला होता, तर खारघर या ठिकाणी देण्यात आला होता. कोणाच्या हस्ते, तर अमित शहा यांच्या हस्ते बघा देण्यात आला होता 2022चा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. त्यानंतर 2023चा अशोक सराफ यांना बघा देण्यात आला होता. त्यानंतर 2024चा प्रदीप महाजन यांना देण्यात आला असून आता 25चा राम सुतार यांना बघा जाहीर झालेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. आता राम सुतार यांच्याबाबत थोडीशी माहिती पाहूया. आतापर्यंत त्यांना मिळालेले पुरस्कार कोणकोणते आहेत ते देखील आपण कव्हर करून घेऊया. तर राम सुतार यांना बघा पहिल्यांदा 1999 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर 2016 साली रवींद्रनाथ टागोर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर 2016 साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून आता 2025 साली महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा त्यांना जाहीर झालेला आहे. त्यांना बघा भारतरत्न आणि पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला नाही. त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण हे दोन महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. आंतरराष्ट्रीय शिल्पकार आहेत. कोणत्या याच्याशी संबंधित असेल असे विचारले तर बघा ते शिल्पकार आहेत, शिल्पकार लक्षात ठेवायचं आहे. आता त्यांनी कोणकोणत्या महत्त्वाच्या शिल्पा बघा बनवलेल्या आहेत, तर सर्वात महत्त्वाची जी काही मूर्ती आहे बघा तर ती जगातील सर्वात उंच मूर्ती आपण गुजरात या ठिकाणी पाहतो. ती कोणाची मूर्ती आहे तर बघा सरदार वल्लभभाई पटेल यांची बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून ओळखली जाणारी मूर्ती ही जगातील सर्वात उंच मूर्ती असून ती बघा राम सुतार यांनी बघा बनवलेली आहे. कोणी तर राम सुतार यांनी बनवलेली आहे, गुजरात राज्यामध्ये आहे बघा. आणि तिची उंची किती आहे तर 182 मीटर एवढी त्याची उंची आहे, जी जगातील सर्वात उंच मूर्ती आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची, स्टॅच्यू ऑफ युनिटी असं त्याचं नाव आहे. त्यानंतर त्यांनी बनवलेल्या आणखीन मूर्त्या पाहूया महत्त्वाच्या. तर संसदेतील महात्मा गांधीजींचा पुतळा, त्यानंतर बंगळुरूतील केम्पेगौडा यांचा पुतळा, त्यानंतर राजकोटमध्ये जे काही छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा बनवण्यात येत आहे बघा, तर तो देखील राम सुतार हेच बनवत आहेत. त्यानंतर बिहार राज्यातील कर्पुरी ठाकूर यांचा पुतळा, त्यानंतर मुंबईमधील बघा जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बनवण्यात येत आहे बघा, तर तो देखील राम सुतार हेच बनवत आहेत. त्यानंतर अयोध्यातील श्रीरामाची मूर्ती देखील त्यांनीच बनवलेली आहे.
आता यामध्ये कोणताही जर प्रश्न विचारण्यात आला तर त्याचं उत्तर तुम्हाला यायलाच हवं, कारण जवळपास सर्व माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. एक्स्ट्रा माहिती देखील आपण टेलिग्रामवर पाहणार आहोत, त्या ठिकाणी आपण पाहू शकता. सध्या आपण एवढंच पाहूया. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर हे कोठे उभारण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क भिवंडी, महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील. आता भिवंडी हे शहर कोणत्या जिल्ह्यात येते? तर बघा ठाणे, ठाणे या जिल्ह्यामध्ये येते भिवंडी शहर. आणि या भिवंडी शहरामधील मराडेपाडा, कोठे तर मराडेपाडा या ठिकाणी बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर हे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. आता यामध्ये जी काही मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची, तर ती मूर्ती कोणी साकारलेली आहे? तर अरुण योगीराज. अरुण योगीराज जे बघा कर्नाटक राज्यातील आहेत आणि यांनीच बघा अयोध्येतील जे काही श्रीरामाची मूर्ती आहे बघा तर ती देखील अरुण योगीराज यांनीच बघा साकारली होती. आणि भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही मूर्ती स्थापन करण्यात आली बघा तर ती देखील अरुण योगीराज यांनीच बघा साकारलेली आहे. कोणाच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले? तर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बघा लोकार्पण करण्यात आलेले आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, एशियन फिल्म अवॉर्ड 2025 मध्ये बेस्ट फिल्म अवॉर्ड कोणास देण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क All We Imagine as Light. All We Imagine as a Light या चित्रपटाला बघा एशियन फिल्म अवॉर्ड 2025 मध्ये बेस्ट फिल्म अवॉर्ड म्हणून बघा देण्यात आलेला आहे. हाँगकाँग या ठिकाणी एशियन फिल्म अवॉर्ड 2025 हे बघा आयोजित करण्यात आले होते आणि या अवॉर्डमध्ये याला सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पर्याय ड अनोरा चित्रपट जो काही दिसतो बघा आपल्याला, तर अनोरा हा बघा 97व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये बघा सर्वाधिक पुरस्कार जिंकणारा चित्रपट ठरलेला आहे. कोणता? तर अनोरा. 97व्या ऑस्कर सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरलेला होता? तर अनोरा हाच ठरला होता आणि त्या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वाधिक पुरस्कार हे अनोरा याच चित्रपटाने बघा पटकावलेले आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, जागतिक चिमणी दिवस हा दिवस बघा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ब 20 मार्चला. 20 मार्चला जागतिक चिमणी दिवस हा बघा दिवस साजरा करण्यात आला. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशांमध्ये वरुण नौसेना अभ्यास हा आयोजित करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब फ्रान्स. तर भारत आणि फ्रान्स या दोन देशांमध्ये बघा वरुण नौसेना अभ्यास हा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बोंगोसागर बांगलादेशाविरुद्ध आयोजित करण्यात आला होता. धर्म गार्डियन हा जपान विरुद्ध आयोजित करण्यात आला होता. सूर्यकिरण नेपाळ विरुद्ध आयोजित करण्यात आला होता. महत्त्वाचे आहेत बघा. तसेच जिमेक्स हा देखील युद्ध सराव जपानसोबत करण्यात येतो. फ्रिंजेक्स हा फ्रान्ससोबत करण्यात येतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, इस्रोने तयार केलेले विक्रम आणि कल्पना हे काय आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, high speed micro processor. High speed microprocessor हे बघा इस्रोने तयार केलेले विक्रम आणि कल्पना आहे. लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही नारायणन हे बघा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर चंद्रयान 5ला देखील केंद्र सरकारने बघा मंजुरी दिलेली आहे. चंद्रयान 4 प्रक्षेपित करण्या अगोदर चंद्रयान 5ला देखील मंजुरी मिळालेली आहे. चंद्रयान 4 हे 2027ला किंवा 2027ला बघा प्रक्षेपित करण्यात येणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यात युरिया प्रकल्प स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, आसाम. तर आसाम या राज्यामध्ये बघा केंद्रीय मंत्रिमंडळाने युरिया प्रकल्प स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे. आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा शर्मा. आसामची राजधानी आहे दिसपूर. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर भारताचा दिग्गज फुटबॉलपटू सुनील छेत्रीने आंतरराष्ट्रीय निवृत्ती मागे घेऊन कोणत्या संघाविरुद्ध पुनरागमन केलेले आहे? तर काही दिवसांपूर्वी बघा जो काही भारताचा फुटबॉलपटू आहे बघा सुनील छेत्री, तर याने बघा आंतरराष्ट्रीय खेळांमधून फुटबॉल या खेळामधून बघा त्याने निवृत्ती जाहीर केली होती, परंतु ती मागे घेऊन आता त्याने बघा पर्याय क मालदीव या संघाविरुद्ध खेळत त्याने पुनरागमन केलेले आहे. आंतरराष्ट्रीय कारकिर्दीमध्ये त्याच्या नावावर किती गोल आहेत? तर बघा 95 गोल आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. कोणत्या संघाविरुद्ध पुनरागमन केले? तर मालदीव या संघाविरुद्ध पुनरागमन केलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, ते कमेंट करून सांगायचे कसे वाटले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.